तेवीस नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा आहे. या परीक्षेच्या दृष्टिकोनातून सर्वजण जबरदस्त तयारी करत आहेत, कारण परीक्षेला अवघे चार दिवस शिल्लक राहिलेले आहेत. मग या राहिलेल्या चार दिवसामध्ये सर्वजण जबरदस्त रिव्हिजन करत असतील, पण काही जणांचा याच्यामध्ये अभ्यास झालेला असतो, काही जणांचा झालेला नसतो, काही जणांचा अभ्यास होऊन सुद्धा झाला का नाही याच्याबाबत शंका निर्माण झालेली असते. मग आता ज्यांचा अभ्यास झालेला नाही आहे त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचं उपयोगी ठरतं ती म्हणजे संजीवनी. आता ही संजीवनी काम कसं करते की ज्यांचा अभ्यास झालेला नाही त्याच्यासाठी महत्त्वाचं काम करते ते म्हणजे गेस पेपर. होय, आता मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे गेस पेपर. आता या गेस पेपरमध्ये तुम्हाला सात संभाव्य प्रश्नसंच भेटणार आहेत. आता हा संभाव्य संच संभाव्य प्रश्नसंचाचं नाव आहे सामाजिक शास्त्राची संजीवनी. आता सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच याच्यामध्ये सात संभाव्य प्रश्नसंच असणार आहेत. एक संभाव्य प्रश्नसंचामध्ये शंभर प्रश्न असतील, त्याच्यामध्ये पन्नास इतिहास, पन्नास भूगोल. त्या पन्नासमध्ये पंचेचाळीस चाळीस ते बेचाळीस हे इतिहासाचे असतील, पाच ते दहा प्रश्न हे आपले नागरिकशास्त्राचे असतील आणि इकडं बे बेचाळीस ते पंचेचाळीस हे भूगोलाचे, पाच पाच ते सात प्रश्न हे अर्थशास्त्राचे मिळून जातील. आता हा संभाव्य प्रश्नसंच तुम्हाला पेपर एक साठी सुद्धा उपयोगाला येईल आणि पेपर दोन साठी सुद्धा उपयोगाला येईल. आता याच्यामध्ये सात संभाव्य प्रश्नसंचामध्ये एक संभाव्य प्रश्न शंभर प्रश्नांचा असेल, असे सात संभाव्य प्रश्न असतील त्याचे सातशे प्रश्न होतील. एक संभाव्य प्रश्न सोपा असेल, दुसरा त्याच्यापेक्षा अवघड, तिसरा त्याच्यापेक्षा अवघड. जसं जसं प्रश्नसंच वाढत जाईल तसं तशी काठिण्य पातळी वाढत जाईल. मग या संभाव्य प्रश्नसंचामध्ये फक्त इतकंच आहे का, तर अजिबात नाहीये. याच्यामध्ये आणखीन जबरदस्त सात संभाव्य प्रश्न झाल्यानंतर त्याच्यानंतर आणखीन जबरदस्त असे चार्ट दिलेला आहे. त्या चार्टच्या माध्यमातून तुमचा कमी वेळामध्ये जबरदस्त अभ्यास होऊन जाईल. म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये पेपर एक असो किंवा पेपर दोन, त्याच्यामध्ये साहित्य संपदा विचारली जाते. ते साहित्य संपदा त्याच्यावर आधारित भरपूर चार्ट दिलेला आहे. मग नदी नदी आहे, नदी काठावरची शहरे, मग पुन्हा कोणतं शहर कोणत्या नदी काठावर वसलेलं आहे, तो महाराष्ट्राचा असेल, भारतातील असेल किंवा जगातील असेल, असं सर्व विस्तृत स्वरूपामध्ये असे चार्ट दिलेले आहेत. या चार्टच्या माध्यमातून तुमचा कमी वेळामध्ये अभ्यास होऊन जाईल. आता हा सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच तुम्हाला पेपर एक, पेपर दोन साठी उपयोगाला येणार आहे. सात संभाव्य प्रश्नसंच प्लस तीनशे प्लस ऑब्जेक्टिव्ह म्हणजे हजार प्लस ऑब्जेक्टिव्ह याच्यामध्ये भेटून जातील. याच्यात तुमचा पेपर एकचा परिसर अभ्यास कव्हर होऊन आणि पेपर दोनचा सामाजिक शास्त्र सुद्धा कव्हर होऊन जाईल. आता हा सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच पेपर एक आणि पेपर दोन साठी आहे. हा फक्त आणि फक्त एकशे एकावन्न रुपयाला आहे. एकशे एकावन्न फक्त आणि फक्त. हा तुम्हाला व्हॉट्सअपला पी डी एफ स्वरूपामध्ये भेटेल. एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस या नंबरवर तुम्ही फोनपे करा, पेटीएम करा किंवा गुगल पे करा. पेमेंट झाला की त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा आणि हा संभाव्य प्रश्नसंच तुम्हाला लागलीच भेटून जाईल. तर वाट कशाची बघताय, आजच आपला संभाव्य प्रश्नसंच घेऊन टाका आणि आपले मार्क्स वाढवा.